सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
सध्या पावसाळा सुरू असून काही भागात चांगल्या पावसामुळे जलसाठ्याला गती मिळाली आहे. त्यातच मनमाड शहरासाठी अत्यंत महत्त्वाची असलेली वागदडी धरण व रेल्वे डॅम ही दोन महत्त्वाची जलसाठ्याची ठिकाणं सध्या चर्चेचा विषय ठरली आहेत. वागदडी धरण सध्या पन्नास टक्के भरले असून बावन्न हजार घनफूट पाणीसाठा झाल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. तर दुसरीकडे रेल्वे डॅम शंभर टक्के क्षमतेने भरले असून त्यामुळे परिसरातील भूजल पातळीत मोठी वाढ झाली आहे. वागदडी धरणात सध्या पन्नास टक्के पाणीसाठा झाला आहे. धरणाच्या उगमस्थानी म्हणजेच उसवड, दुगाव, डाबळी, पिंपळगाव, रायपूर, भडाणे या भागांमध्ये यावर्षी समाधानकारक पावसाची नोंद झालेली नाही. त्यामुळे अनेक छोटे मोठे नाले आणि तलाव भरलेले नाहीत. परिणामी वागदडी धरण अपेक्षेप्रमाणे भरलेले नाही. रेल्वे डॅम मात्र यावर्षी शंभर टक्के क्षमतेने भरलेला आहे. यामुळे मनमाड परिसरातील बोरवेल आणि विहिरीमध्ये जलसाठा वाढल्याने पाण्याची पातळी लक्षणीयरित्या वाढली आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी या डॅमचे खोलीकरण करण्यासाठी परवानगी दिली होती. त्यानुसार एक लेवलने खोलीकरण करण्यात आले आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा होऊ शकला. जर ही परवानगी मिळाली नसती तर हजारो घनफूट पाणी वाहून गेले असते. त्यामुळे रेल्वे डॅम खोलीकरणामुळे संपूर्ण मनमाड शहर, विशेषतः पूर्व भागाला उन्हाळ्यात पाण्याचा मोठा दिलासा मिळणार आहे. जसे रेल्वे डॅमचा फायदा सर्वत्र जाणवतो आहे, तसेच वागदडी धरणाचं देखील खोलीकरण होणे आवश्यक आहे, अशी नागरिकांची ठाम मागणी आहे. जर वागदडी धरणालाही पुढच्या भागापासून पन पाचशे फूट अंतर पाठीमागे खोलीकरणाची परवानगी मिळाली तर धरणाचा साठा वाढून तो अधिक दिवस टिकू शकतो. गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून धरणात गाळ, माती साचल्यामुळे धरण लवकर भरते आणि पाणीसाठा टिकत नाही. यामुळे दरवर्षी मनमाड शहरात उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवते. मनमाड नगरपालिका आणि प्रशासनाने नागरिकांच्या मागणीकडे लक्ष देऊन वागदडी धरणाचे खोलीकरण करण्यासाठी तातडीने परवानगी द्यावी, अशी मागणी नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणप्रेमी आणि शेतकरी करीत आहेत. जर वागदडी धरण खोली करण्याच्या कामास गती मिळाली तर पश्चिम मनमाड व परिसरात पाणी टंचाईवर कायमस्वरूपी स्वरूपी तोडगा निघू शकतो. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
जे तलाव आहे तो शंभर टक्के भरला, त्याबद्दल काय सांगू शकतात नागरिकांना?
मनमाड शहरामध्ये रेल्वेचं जे काम चालू आहे त्या कामाने जे आता खोलीकरण केले बंधाऱ्याचं, त्या खोलीकरण केल्यामुळे मनमाड शहराला भरपूर परिसरामध्ये केकानगर आहे, त्याच्यानंतर तुमचा अश्विनगर आहे, छोटा गुरुद्वारा परिसर आहे, या सर्व लोकांना पाण्याचा याचा बेनिफिट होणार आहे. सर्व त्याच पद्धतीने वागदर्डी बंधारा जो खोलीकरण जर केला तर त्याचा भरपूर फायदा मनमाड शहराला पाणी वापरण्यासाठी भरपूर फायदा होईल लोकांना.
रेल्वे बंधारा हा शंभर टक्के भरलेला आहे. वागदर्डी बंधारा हा अजून पन्नास टक्केच भरलेला आहे. तो अर्धा बुजलेला गेलेला आहे. त्याचं जर खोलीकरण जर केलं तर भरपूर फायदा मनमाड शहराला होईल. तसेच मनमाड नगरपालिकेने खोलीकरण करण्यासाठी परमिशन द्यावी.